नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani news प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
कर्नाटकमध्ये खासगी विमान कोसळले, मोकळ्या मैदानात क्रॅश होऊनही पायलट, प्रवासी बचावले. कर्नाटकच्या विजयपुरा जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. जिल्ह्यातील बालेश्वर तालुक्यातील मंगलुरू गावात रविवारी दुपारी एका खासगी मिनी विमानचा भीषण अपघात झाला. हे विमान गावातील एका मोकळ्या मैदानात कोसळले. या अपघातात विमानाचे मोठे नुकसान झाले असले तरी सुदैवाने पायलटसह त्यातील दोन्ही प्रवासी थोडक्यात बचावले आहेत. मिळालेली प्राथमिक माहितीनुसार हे मिनी विमान हवेत असताना तांत्रिक बिघाड झाल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. विमानाने नियंत्रण गमावल्यानंतर ते मंगलुरू गावाजवळील एका मोकळ्या शेतात जोराने आदळले. विमानाचा आवाज ऐकून स्थानिक नागरिक तातडीने मदतीसाठी धावले. विमान जमिनीवर आदळल्याने त्याचा दर्शनी भाग आणि पंखाचे नुकसान झाले आहे. मात्र विमानातील वैमानिक आणि प्रवाशांना गंभीर दुखापत झाली नाही. त्यांना तातडीने सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं. विमानाने लोकवस्ती असलेल्या भागात न कोसळता रिकाम्या मैदानाचा आधार घेतल्याने मोठा अनर्थ टळला आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस आणि प्रशासकीय अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आहेत. हे विमान कोणाचे होते, कुठून कुठे जात होते आणि अपघाताचे नेमके कारण काय, याचा अधिक तपास नागरी विमान वाहतूक संचालनालयकडून केला जाण्याची शक्यता आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.